आज मुखेड येथे राष्ट्रवादी काँग्रेसची आढावा बैठक संपन्न. मुखेड येथे दिनांक 1 नोव्हेंबर रोजी दुपारी 1 वाजता नवीन मोंढा मुखेड येथे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नूतन कार्यालयात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद इच्छुक उमेदवारांची आढावा बैठक आयोजन करण्यात आली होती. या आढावा बैठकीला मार्गदर्शक म्हणून लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. यावेळी माजी आमदार अविनाश घाटे, माजी आमदार सुभाष साबणे, माजी आमदार मोहनअण्णा हंबर्डे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर, प्रदेश सरचिटणीस दिलीपराव धर्माधिकारी, प्रदेश सरचिटणीस भाऊसाहेब देशमुख गोरठेकर, प्रदेश सरचिटणीस विक्रम देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नांदेड दक्षिण जिल्हा अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष बाबाराव कदम. यावेळी स्वप्नील चव्हाण व शेषराव चव्हाण यांच्या पुढाकाराने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नूतन कार्यालयाचं उद्घाटन आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते पार पडले. या आढावा बैठकीला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगर परिषद इच्छुक उमेदवार मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. TV सह्याद्री न्यूजसाठी मुखेड येथून विठ्ठल पाटील यांचा खास रिपोर्ट.
आज तुम्ही पक्ष कार्यालय सुरू केलं एमडीजी, उद्या इथं बसलं पाहिजे. अतिशय महत्वाचा विषय आहे. तुमचा जर दरवाजा बंद असेल.
आम्ही मुळातले कार्यकर्ते आहोत. आम्ही सगळी मंडळी जी आहोत ती सगळी कार्यकर्ता मंडळी. आपण जर बघितलं, मध्ये उल्लेख केला की मोबाईल चालू असला पाहिजे, ही गोष्ट खरी आहे. आणि हा सल्ला स्वप्नीलसाठी, हा सल्ला बाबूरावसाठी, हा सल्ला आता घाटे साहेब आमच्यापेक्षा दोघेही सिनियर आहेत, पण घाटे साहेबांसाठी आहे, साबणे साहेबांसाठी आहे. कारण शेवटी आपल्या एका फोनवर कधी कोणाच्या कामात काय मदत होऊ शकते हे कोणाला सांगता येत. विषय असा आहे की महायुतीचे नेते माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादा पवार साहेब आणि एकनाथराव शिंदे साहेब यांनी आम्हाला अतिशय स्पष्टपणाने सूचना दिलेल्या आहेत की ज्या ठिकाणी महायुती होणं शक्य असेल तिथे तुम्ही महायुती करा आणि ज्या ठिकाणी स्थानिक पातळीवर शक्य नसेल तिथं तुम्ही मैत्रीपूर्ण लढत करा, अशा पद्धतीच्या सूचना दिल्या.
महायुतीच्या स्थानिकच्या लोकांकडून आम्ही वाट पाहतोय. तशा पद्धतीचा प्रस्ताव आला तर निश्चितपणे आम्ही त्याचा विचार करू आणि महायुतीच्या प्रस्ताव जर आला नाही तर स्वतंत्रपणाने लढण्याची आमची तयारी.